हाय मामांनो मावशांनो, बघा काय चाललंय, काय काय चाललंय बघा.
ती काय झालंय भावांनो बहिणींनो, ती मायरूसाठी साडी शिवायची तयारी चालली, साडी.
ती मायरूला मायरूचा फोन आला की निसती आकू साडी आहे का, साडी आहे का?
आकू साडी पाहिजे, साडी पाहिजे. आता गेली मी बर का मस्त ह्याच्यात, काय म्हणतात, दुकानात बघाय साडी, पण लय महाग राव, 1,500-1,500 रुपये ना हजार हजार रुपये किंमत. मग म्हणलं चला घरी शिवावी.
वडून घेते.
तशी तर माझी ही साडी नवीनच आहे बर का, पण थोडीशी तिथं उंदराने कुरकाडली, एकदाच नेसली मी.
<laughs>
पण काटापदराची साडी एक नंबर शिवल्यावर तुम्हाला दाखवीन कशी काय येते. तर आता धर, तिथं
मायरूला साडी शिवायची आहे. मग मायरूने बघितल्यावर लय खुश होईल मायरू.
मायरूसाठी आहे ना साडी शिवायची तयारी चालली. नवीन साडी आहे एकदम मस्त काटा पदराची. अशा साड्या नाही तर भेटणार बरं का त्या दुकानात. धर. एकसारखी अशी टेप लावून असं खून कर बरं.
मम्मी ते ब्लाऊजला काढले काय तिकडलं दुमडलेलं?
ती काढते मी बरोबर, तू नको टेन्शन घेऊ. असं टेप लावून असं
अगं विचारते मी,
कोणतं
ती ब्लाऊजला काढलंय काय?
नाही, एकसारखं सरळ खालीवर खालीवर आलं नाही पाहिजे. तर मायरोला साडी शिवल्यावर तर दाखवीनच भावा बहिणीनं तुम्हाला कशी काय शिवली ती. घे सगळं आखून घे.
हिथं हिथं उंदराने कुलूप टाकलंय का?
ती पट्टी आणायला, पट्टी आणायला.
हा तिथं थोडं जागा अंजा आपू काय शिवण्या पट्टी आण. तर मायरोला जी साडी शिवणार ना भाऊ बहिणीनं ती तर तुम्हाला दाखवीनच कशी काय शिवली ती.
ए पिलू ताई, कितव्या कप्प्यात आहे?
गुतलं की गं ही.
तो त्या
कितव्या?
वरच्या ना तिथं कवाची काय झालं बोंबलते.
एक नंबर अशी साडी शिवायची तयारी चालली.
अगं, कितव्या कप्प्यात आहे?
अगं त्याच्या वरच्या कप्पे ते.
ही.
हं.
कापत कापत आणलं ना मी, म्हणजे ही होईल. अगं ती ओढत ओढत घ्यायचं नाही ते.
नाही या. नाही.
कापत कापत
कधीपर्यंत होईन तयार? कालावधी किती लागन?
हा हो का आता कापती.
बघून घे सगळ्यांनी.
काय बाई शिवण्या एक.
नाही पट्टी.
अगं वरच्या बघ इकडच्या
बरं राहू दे, नाही तर लय पुरीच अवघड.
त्यातच आहे. इकडच्या दोन कप्प्यात बघ ना.
तिथंच बघते की मग.
इकडच्या खालच्या इकडच्या बारक्या कप्प्यात
ए थांब सर साईडला
दिसली का?
धर.
घे मम्मी.
घे ग अपूर्वा.
बघ आता हो का, ह्या साडीची शिवायची बर का आता साडी तिला काय म्हणतात, ह्या काटा पदराची साडी आहे ही. हो का, ही एकच नंबर. मायरूची साडी नेसली ना मायरू कशी दिसली पाहिजे अशी चणचणीत. लय पुरीला साडीचा नाद.
ते म्हणे ना अजून एक दे मला असे शिवून.
नाही नाही एवढी देणार आहे शिवून. नवी साडी फाडली मी. ही काय ओलीशी उंदराने कुरताडली होती भावा बहिणीनं, एकदाच नेसली सक्रातीला. तुम्हाला तर दाखवीनच उद्याच्याला मी साडी शिवल्यावर ना, पहिल्यांदा शिवती मीच.
मी एकदा नाही का मावशीकडे गेलते तेव्हा मावशीने मला पिवळ्या साडीचा घागरा शिवलेला.
<laughs>
हा.
हो का, कशी दिसली काटा पदराची साडी?
गोल साडी नेसणार आहे काय?
हा
ती गोल साडी करणार आहे.
हा ती पूछ तिथं केली नाही वे खून,
एवढंच केलती.
मग कर ना असं घे ना मोप ना 25 हे कर. आता अंदाज 25 चाललाय बरं का भावा बहिणींना ठोका, पण तिला बसली तर बरी होईल. हो का, एक नंबर डिझाईन आणि तिला नवा जम्पर व ह्याच्या मी शिवला होता.
बसत असती म्हणून.
हा
बसन तिला, तिच्यात उंचीच आहे ती.
ह्याचा तिला जम्पर शिवावा आहे का नाही, छान दिसल का ग?
प्रजासत्ताक दिन हा हिथून घ्यायची ना
हा,
हा
ग?
भारी दिसेल.
होय मम्मी, हिथून घ्यायची ना?
हा हा नाही 25 25
हिथून
25.
इथं 25 येतय.
त्या मोठ्या रेषेवर.
काय दर्रा
संविधान आपल्याला
जम्पर कसा ह्याचा चांगला दिसल हाय ना ग?
हम्म.
अधिकार देत आहे.
बाई कसली शिवणार? हम्म.
हा
बाई कसली शिवणार?
बघू ना
भारतीय भारत हा भारत बरोबर आहे का?
कुठं आखलं ग? दिसना मला. हिथं आखायचं ह्याच्याव. अगं आखी तशीच रेष आहे दिकडं येड म्हणतच हाय बाय पोरगी ती मोज.
माप एकीकड. होय का?
काय म्हणली?
काय म्हणलं माप एकीकडं ती एकीकडं. लांब लांब घे माप.
ती पोरगी कमी जास्त कमी जास्त ही करायला. पिया नीट बघ ग पिया.
घेतलंय बरोबर मी.
त्या पुरीला कळा ना ते.
दाखव.
हा.
मगाशी मी इथून घेतलेलं.
धर.
इथून नाक.
इथून घेतलेलं, तिथून घेतलेलं. ये पिया, त्या पिशवीतला असल्या कलरच आहे ना एक अस्तर काढ ग.
हम्म. कसल्या कलरचं होय?
हा, इकडे अक्की म्हणजे मला दिसल ती रेष इथं अक्की.
हो, ह्याच्यातच आहेत ना अस्तर?
हा.
इथून घ्या, इथून असं.
हो.
काय पोरगी आहे बाबा, अवघड आहे बाय ह्या पोरीच.
मम्मी, लाल कलरचं आहे. असल्या कलरचं आहे का?
असल्या कलरच बघ ना.
आता घट्ट काढावं लागेल मला. लय अस्तर येतं.
मांगाव किती कुठं होती ग ती खून? कुठं होती ग पिया अपूर्वा ती घे.
काय माहित कुठं होती. इकडूनच कुठं होती बाय.
कर कर खून चल. बघू दे इकडं. ती ही बी जोड की त्याला काय झालं होय?
घे मग.
हा असू दे.
लाल कलरचं आहे ती.
ओ, इथून घेतलंय.
बघ ग पिया, अगं खाली वडकी थोडं ती मोठी रेष बरोबर पडती त्या आकड्यावर, दोनच्या आणि पाचच्या मधली.
अगं ती मधली रेष बरोबर दोनच्या आणि पाचच्या मधली बरोबर तिथं आली पाहिजे.
तुला टेप सुद्धा कळा ना, शाळेत कशाला जाती जे तिथं लाईन
अगं मगाशी मी एवढं घेतलेलं.
हाय का? कसे हाणायचं तोंडात हाणे आमच्या, मी हाणून घेईन तुझ्या मोर.
<laughs> फाट फाट फाट.
टाक की 25 आकडा आणि दे तिथं रेस.
टाकलं.
पुरीनं कमी जास्त कमी जास्त टाकले काय नो बाया माप पगाड्या पुरीनं.
तिथं जास्त झालं का?
अगं टाक ना. असं वाटतंय नुसती अशी बदडावली. हा ना.
चूक हो गई मुझसे.
लय मोठी अख्खी साडीच लागते की साडीला.
मग.
हा.
मग.
बस का?
इथवरच होतं वाटतं, है ना? सरळ कर बरं असं, परत मोजायचं ते.
ते एवढं का कापलं इकडच्या साईडला?
घे बरं. 5 मीटरची साडी आहे. 4 मीटर कापलं हे दम ती मगाशी पदरापासून मोकळी देताना तिथं खून केली होती ना मी. कुठं ग खून केली मी? हा.
तो तो.
तो तिथंच आहे.
धर बरं अपूर्वा. बया जादा कापली काय मग एवढी. धर ग, 4 मीटर आहे ना, 4 मीटर. एवढी जादा कापली की ग बाया मी साडी. धर सर, थांब सर.
बरोबर आलंय की.
ही जी एवढी जादा कापली ना.
अगं पण हो की बरोबर आलंय की.
इकडं घेतलं हे केलं मी.
हो हो फक्त ही एवढं जादा आलंय.
हा, राहू दे आता, करते मी बराबर ती शिलाई मध्ये. एवढं कापून काढते आता.
नाही तर बघ.
बघा नीट विचार करून, नाही तर कापशील. गप्पा गप्पा कापलं.
दुनिया मांडे अपनी मग ह्याचा जम्पर शिवायचा पिया असल्याचा आणि त्याच्या बाह्या बसवायच्या आहे ना?
चिलो. हम्म. हम्म.
नाही तर ह्याच्या बाह्या किती छान दिसल ग, एवढं एवढंस हातन तीन. अयो.
अगं तो त्याचा ब्लाऊज शिवलंय छान दिसन आणि हा ह्याय का तसली पट्टी बसव तसली.
धर चल किती कडे
बाई थांब.
जा.
किती भारी दिसन ग.
लवकर शिवा.
पर शिवल्यावर दाखवू आता भाऊ बहिणीनो. चाललंय हो का?
कापली आता, बाय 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 करायचं का मग?
हा. नाही घेते की मी आता ती कापायचंय अजून असत ती थांब.
ती पदर आहे बर का तेवढा.
हा.
मग कवा शिवायची मम्मी साडी?
ठीक आहे हे. आता कट करून घेतली, आता कापून घेणार कशी कशी कापायची ती.
पटापटा शिव, मला हात उठताय बघायची.
तिला वाटतं सगळं काम आसानच आहे काय नाही.
कुणाला? मला होय.
पटापटा काप, पटापटा शिव.
करतो.
मला बघू दे. अशी पिनन फिनन हे नादच खुळा अशी.
डायरेक्ट आहे ना ती निरे घालायची गरज नाही लागली पाहिजे डायरेक्ट.
शिवून घ्यायचंय.
हा आणि मग तशीच करायची की धर ती वड घे ही कर.
फक्त आहे ना, फक्त पदराला पिन करायची.
हा हा बस झालं आता. टेप दे इकडे, ती टेप घे इकडे, दे इकडे ती. ती दुसरा बघ ग, खडू खडू दिसनाच ह्याच्यावर. ही सोनेरी बी सारखं ती बी सारखं. निळा पिळा बघ.
बघ.
चला भावा बहिणीनं घेती साडी शिवून. बंद कर की.